मी एकटा एक मणी आहे.
कपडा लावा तिकडं. पोरगी सांग.
बाबा राणी, तू आता ग- हे पण चालवतीये का?
हो, या तुम्ही पण खायला म्हणजे.
ई, कवा कवा.
फक्त माणसं दिसल्या ना पुढं तर डागा मग गाडी.
काय झालं राहुल? Good morning everyone. आता आम्ही उठलो मोठ्या मामाच्या इथून. मामा इथे बघा पाणी तापवत आहे बाहेर. नाशिकला अजून पण थंडीच आहे. मामा, हो मामा, हे माझे मोठे मामा. हाय करा. गरम पाणी जाईल ना थोड्या वेळाने आंघोळीला. कोण नाही, व्हिडिओ काढतीये. सगळ्यांच्या झोपा खराब करणार आहे.
Good morning.
हे माझे तीन नंबरचे मामा. मामा.
अरे झोपू दे ना त्यांना.
हं?
यार ते असं नको काढतो व्हिडिओ व्हिडिओ.
गपरे तू.
एक हाफ पॅन्ट.
मग हाफ पॅन्ट कपडे नाही का? आता आम्ही आलो लहान मामाच्या घरी. तुम्हाला उठवायला आले आम्ही लोक. तुम्ही लोक पहिलेच उठून रेडी आहे का? सगळं चहा पाणी झालं तुमची तर? आम्ही आज सगळ्यांच्या झोपा खराब करायला निघालोय आज. शाळेत नाही गेले? शाळेत नाही जात?
जायचंय.
किती वाजता? नऊला.
उशिरा शाळेत जायचं, आता डबा
ही माझी मामी, सगळ्यात छोटी मामी. मामी बघा इथे.
डबा बनवते, मॅगी बनवून देते पोरींना.
अरे बापरे.
बनवा बनवा.
या मॅगी खायला.
जे- द- जेवण असतं का?
मॅगी
एवढी नाचती ना ही, एवढी एका एका गाण्यावर एवढी भारी नाचती.
कोण?
रात्री खूप
स- खुशी? हा
लय नाचली, पाच सहा गाण्यांवर नाचली.
आज खुशीला नाचू मग आपण. मम्मी, काल राणीची खूप जास्त तब्येत खराब झाली होती. आम्ही टेम्पल हिलला गेलेलो तिथे ना रानू, उलट्या वगैरे होत होत्या. मग मम्मीनी ना तिला, म्हणजे तिला ऊन लागलेलं वाटतं ना मम्मी? काय केलं मग तू? उपाय सांग बरं.
कांदे कुचकारले खूप सारे.
हम्म, ठेचून ना रस काढला कापडाने.
हो, तिचा रस टाळूला लावला, पायाला लावला,
हम्म, हम्म, हम्म,
तिच्या कानात टाकला, तळ पायाला बी लावला, तळ हाताला लावला.
हम्म.
आणि बस मग तिला थोडं लिंबू पाणी दिलं, तिला बरं वाटायला लागलं.
कानात पण टाकला का ते?
एक एक टेपा, एक एक थेंब.
हम्म.
लय
आता बरं वाटतं ना बाबू? ऊन लागलेलं तिला काल.
आईचा नुसका काम.
हा, आईचा, आजीबाईचा बटवा.
शब्दाला आता सुद्धा शब्द सांगायला लागले.
माया काढून.
घोड़े तोप तलवार फौज तेरी सारी है, जंजीरों में जकड़ा राजा मेरा अब भी सब पे भारी है.
थोडं केसाचं स्टाईल.
शॉर्ट व्हिडिओ काढा.
चाल तिकडे दवाखान्यात जाऊन जाऊन शाळेत नेऊन.
आता डोळा सुजलाय.
अभ्यास नसेल केला.
डोळे खोल, डोळे खोल.
पण का नाही जाते सांग, काय होतं तुला? का नाही जाते? डोळे दुखताय? शाळेत जायचे ना.
चल मग बाहेर जाऊ फिरायला.
चालते का आपण फिरायला जायचं आज आपल्याला? फिरायला पण येशील? दिवसभर घरात एकटी झोपून राहशील?
हा हा.
चालेल चालेल.
हा, ठीक आहे. तू आली ना तर तुला चांगल्या धरून उपटीन मी तिकडे.
चल आपण चालतो ना फिरायला. कुठं जायचं आपल्याला आज?
जाऊ कुठेतरी, चाल.
अरे ती नेहा बोलली ना, गा- गाडी केली ना.
जाऊ का मग खुशी?
आधीच भरली नाही नाही, येईल ना ती.
द्रा- द्राक्षाची बागा. हा मग किती वाजले?
गाडी इथे. बाबू, तू आज शाळेत जा, मग काल घरी राहा बस. नाही मग ती काल बी घरी राहील ना.
उद्या जाशील ना? आज जा शाळेत, उद्या घरी.
आज आज शाळेत जा, काल घरी राहा.
उद्या आपल्याला जायचंय बा फिरायला.
उद्या जायचंय पण छोटीला झाला उद्या कपडे घाल.
बाबू, तू आज शाळेत जा, काल घरी राहा.
आज मी शाळेत कशाला चालली? उद्या मला सुट्टी घ्यायची.
हा. ए, कालची सुट्टी घेऊन या.
हा, उद्याची सुट्टी घेऊन या का तू पण?
सरांना इथं पण सांगू नये सर, हम कल नहीं आएंगे.
हा, इथं बी बोलून घेऊ हा.
हा? आज जाईल शाळेत, उद्या नाही जाणार. चुप बाबू.
उठ बेटा, उठ.
उठ बाबू, उठ.
अरे बाबू, आम्ही नाही जाते आज फिरायला. आणि जर तू काल घरी राहिली ना, आम्ही काल फिरायला जाणार, तुला नेणार नाही हा.
आम्ही फिरायला उद्या तू शाळेत जाशील ना उद्या? उद्या शाळेत जाशील? उद्या जाशील शाळेत?
काल आपण सात वाजता निघून जाऊ, इकडून नाही शाळामध्ये तिला कोण घेऊन जाईल? मग तू आज शाळेत जा, काल ती घरी राहा ना बेटा.
चुप, रडू नको.
नाही, तू तिला आज शाळा धाड, काल ती घरी राहा.
अगं खुशी, मी सरांना बोलते, सर कल ये नाही आली.
दीदी दीदी येईल स्वतः बोलायला तुझ्या सरांना, बस.
फोन करू का? बोलो सरांना फोन करू.
मग जाता आहे. उठ अच्छा, चालेल.
बोलून देतो त्याला. कसं आहे ते? तेरे नाम ते- ते- कोण कोणता?
हा, या, या, या.
नाही.
झुमका घेणार आहे.
तो पिक्चर का तारे जमीन पे.
हा, तो ईशान, ईशान.
कशी करते? तू ईशान आहे का आमचा?
दोन कोणी घालायचे.
एकच पोनी घाल ना अशी घरी.
नाही, शाळेत तू.
एक अलाउड नाही. मी पण जर एक वेणी एक वेणी घालून गेली ना मला तर मारतील.
आज जाशील ना बाबू तू, तर उद्या खाली जाशील ना मग बेटा.
यांना इंग्लिश मिडियम टाकेले आहे कॅन्टोन्मेंटलाच मराठी मीडियम.
अरे सेमी इंग्लिशला आहे ते.
सेमी नाही, पूर्ण इंग्लिश आहे.
सगळं इंग्लिश आहे तुला? हा, घसायला आहे. इथे मामी बनवत आहे साबुदाणा, आज एकादशी म्हणून. चांगला झाला का? नाही, सांग ना खरंच. माझी मामी मंचुरियन विकते ना, माझी ताईच म्हणतो आम्ही त्यांना. त्यांनी आज आम्हाला हीच पार्टी दिली मंचुरियनची. मंचुरियन विकते बाहेर, पण आज आमच्यासाठी बनवली स्पेशली.
हो, या तुम्ही पण खायला.
ई खवा खवा.
ते खाताय राणी सोना, ते मम्मी बसली आहे, ते आई. बाबा राणी तू आता ग- हे पण चालवतीये का बाईक?
हंडा हंडा.
टर्न नाही घेतायत ना त्या गाडीने?
टाइम वेस्ट झाला. बाईक बी
नाही ना, ती चालवतीये ना ग.
ती चालवते, तिचा थोडासा पण तोल गेला तो लगेच धरतोय.
एक गाडी घेऊन द्या आता तिला.
मामा चालवतोय.
चान्स मारून घेताय तुम्ही, चान्स मारून घेताय मस्त.
नाही, हात दुखायला लय लांब नेलं होतं तिथपर्यंत.
मग चालवली का?
फक्त माणसं दिसल्या ना पुढं तर डागा मग गाडी.
तू शिकण शिकणार आहे का आता?
उतर ना.
एक राऊंड मारून आणा आता.
मामाची गाडी.
हा, रोहित रोहित राणीला.
तर ही बी गाडी चालवते.
हीच गाडी येते तिला, हीच गाडी येते.
म्हणजे बाईक येते, ऍक्टिवा नाही येत.
बाईक शिकवली होती त्याने. देख दोघे हात सोडले, देख त्याने दोघे.
बघ बघ बघ.
बाबा बाबा बाबा, राणी तर लय डेंजर आहे.
आता असं बघून वाटतं माझ्या राणी काहीतरी करी नाही का जाऊ नाही का?
चालू कर पहिले. ब्रेक दाब.
हळू बाबू हा, हळू बाबू. अशी समोरून रिक्षा बिक्षा बै- बैल बील आला ना, असं गाय बी तर घाबरती. मग अशी तेच झालं दुपारी पंकज आम्ही आलो ना तर.
पाहिलं ना मध्ये तर लगेच अशी गाडी.
राणी शिकली ना, आमची नवी गाडी घेऊन राणी शिकली पाहिजे.
बापरे, अशी वाकडी तिकडे बाबा चालवताय का का वाटते? मी बोलले ना
बाबा देतच नाहीये.
पाय पुरताय ना राणी तुझे?
नाही.
राणी पाय पुरताय ना?
लागलं का राणी? लागलं का? गाडीला कुठे लागलं मग?
हा मारा आली ती पुढे नाही गेली नाही तर काठ्यात घुसले असते डायरेक्ट. नाही नाही थोडी चालवते थोडी.
नाही.
गाडीला लागल.
अरे तिकडे बंद केली मी सारखी पडली मावशी. तिकडे बंद केली, आपल्या तिकडे घुसून गेली.
हे लागल्यानंतर शिकेल ना हो. या लोकांचंच म्हणणं आहे की काहीतरी फुटन फाटन तेव्हाच ते शिकतील.
मी तर किती टाइम पडलाय.
गाडीला काय होणार आहे?
सोना
अरे पडली राणी, पडली ही आणि काकी. मम्मी मम्मी
तो टुपला.
मामा
धर ना.
गाडीचं टूप आहे.
हा, कोणचं?
गाडीचं
मम्मीला
डायरेक्ट.
मामाला गाडी घेऊन ये. हा, काय जाऊन नाही राहिलं गाडी घ्यायला.
नाही, ट्यूब आहे जखमीचा ट्यूब.
ए काय रे दुःख उभे करून नाही का माझे?
काही नाही होत लागलं.
मी तर किती टाइम पडलो.
मामा पाय चेमला ना. ये दे लवकर. हो, करा ना फोन.
कोणाला केला ना मामाला फोन? कुठे आहे रे? स्टेशनवर फिरायला आले सगळे चिल्लर पार्टी. घराजवळ स्टेशन आहे ना.
मम्मी ते छोटे छोटे गाड्या. मम्मी इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये. दोन मिनिटं.
कवीचं पण कवीची ऍक्टिंग कर.
हाथी घोड़े तोप तलवार, फौज तो तेरी सारी है, जंजीरों में जकड़े पप्पा मेरे, अभी सब पे भारी है मम्मी पर.
पाहिलं ना ते काय
अरे बाबू, तू पिक्चरचा डायलॉग बोलत होती ना?
पाहत सही पिक्चरचा डायलॉग कसा झाला तिचा?
किस पे भारी है सबसे भारी?
मम्मी पर पप्पा भारी.
मम्मी पर पप्पा भारी बोलते.
ते तर मला पण माहिती आहे दीदी, सांगायची गरज नाहीये. पप्पा भारीच आहे.
भारी असे भारी का असे भारी?
आता तुला कसं सांगू मी ते कसं भारी?
कसे भारी?
हा असे.
असे भारी का असे ताकद.
हा, मग ज्याचा बिल आहे त्यालाच कापणार ना.
काय बोलताय?
एका माळीचे मणी आहे तुम्ही, एका माळीचे मणी. एक, दोन, अजून एक कुठे गेली?
साक्षी.
कोण आहे? साक्षी कुठे?
साक्षी नाहीये.
तीन.
साक्षी नाही बाबा.
आणि तीन पोरं.
बरं बरं, आणि तुम्ही?
मी एकटा एक मणी आहे.
दिवसभर आज आम्हीच घरीच होतो, कुठे गेलो नाही, काही नाही. मग संध्याकाळी मस्त मामाने मिरची फ्राय केली, मामीने खिचडी बनवली आणि परत मामाने अजून चिकन वडे वगैरे फ्राय केले. मस्त आम्ही जेवलो आणि आज पूर्ण दिवस फॅमिलीला दिला. मस्त मिरची फ्राय केली आहे.
आता मी इकडे जेवतीये. हा. आमच्या इथे
आणि मिरच्या फ्राय केल्या आणि मामीने मस्त खिचडी बनवली. हो हो. मामा आणि भाची. पावडा तिखट आहे ना लय. इकडे इकडे तिखट आहे का लय? पटापट घासा भांडे, पटापट घासा.